राज्यभरात अचानकपणे टँकर चालकांनी संप पुकारल्यानं पेट्रोल डिझेलच्या वाहतुकीवर परिणाम झालाय. या संपामुळे पेट्रोल डिझेलचा तुटवडा मोठ्या प्रमाणावर जाणवू लागलाय. कार्यालयीन कर्मचारी नेमके त्याच वेळेत कामकाजात व्यस्त असल्यानं सायंकाळी पंपापासून बाहेर लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. रात्री उशिरापर्यंत संप मागे घेण्याबाबत कोणतंही वृत्त हाती आलेलं नव्हतं. दरम्यान रत्नागिरी शहरातील पेट्रोल पंपांवर दुपारनंतर पेट्रोल भरण्यासाठी भल्या मोठ्या रांगा दिसू लागल्या. या लाईन लागण्याचं कारण एकच होतं, पेट्रोल टँकर घेऊन येणाऱ्या ड्रायव्हर्सनी संप केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली. पेट्रोल टँकरचा संप आहे ही बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून समजताच रत्नागिरी शहरासह जिल्हाभरात सर्व पेट्रोल डिझेल पंपांवर गर्दीची एकच लाट आल्याचं पाहायला मिळालं. थर्टी फर्स्ट उशिरापर्यंत साजरा करणाऱ्यांसाठी आणि भर दुपारी झोपेतून उठल्यानंतरचा हा मोठा धक्का होता. पेट्रोल पंपाबाहेर रांगांमध्ये दुचाकी मोठ्या प्रमाणात दिसत होत्या, तसेच चारचाकी वाहनेही पंपांवरती दिसून येत होती. यामध्ये जास्त महिला वर्ग आपल्या दुचाकी घेऊन ज्या ठिकाणी गर्दी कमी दिसत होती त्या ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी जाताना दिसत होत्या. सायंकाळच्या वेळेला कर्मचारी वर्ग कार्यालयातून सुटल्यानंतर सर्वात प्रथम आपापल्या गाड्यांमध्ये पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपाच्या दिशेने जात होते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला मोठ्या प्रमाणात पेट्रोल पंपांवर गर्दी होती. एकूणच पेट्रोल डिझेलचा तुटवडा असाच सुरू राहिल्यास दैनंदिन वाहतूक आणि कामकाजावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो.
विषय असा आहे की सर्वप्रथम खुलासा करतो की हा पेट्रोल पंपांचा काही प्रॉब्लेम नाही आहे, हा विषय वेगळा आहे. गेल्या आठवड्यात केंद्र शासनानं एक वाहतुकीच्या संदर्भात हिट अँड रन या काय याविषयी एक कायदा आणण्याचा प्रक्रिया सुरू केली आणि या कायदा हा कायदा काही लोकांना चांगला वाटतो तर काही लोकांना चुकीचा वाटतो. वाहतूकदारांना किंवा ट्रक ड्रायव्हर्सना तो फार जाचक वाटतो आहे. अशासाठी तर त्या कायद्याला विरोध करण्यासाठी त्यांनी एक आंदोलन चालू केलं. हे आंदोलन आत्ता कोणी चालू केलं आहे तर टँकरच्या ड्रायव्हर्सनी. आणि हे टँकर दोन प्रकारचे असतात, पेट्रोल पंप चालकांचे असतात आणि नुसते ट्रान्सपोर्ट करणारे असतात. तर नुसते ट्रान्सपोर्ट करणाऱ्या टँकर्सच्या ड्रायव्हर्सनी आज असहकार चालू केला. गाड्या डेपोला कुणाच्याही स्वतःच्या भरल्या नाहीत आणि पेट्रोल पंप चालकांच्याही गाड्या भरू दिल्या नाहीत. त्यामुळे आज फिलिंग बंद असल्यामुळं कोणालाही राज्यातल्या कोणत्याही पेट्रोल पंपावर आज माल आला नाही. साहजिकच गेले शनिवार रविवार सुट्टीचा माल संपलेला आहे. आज सोमवारचा माल यायचा तो आलेला नाही. संध्याकाळपर्यंत हा माल संपून जाणार. त्यामुळं ही राज्यात टंचाई सर्व ठिकाणी निर्माण झालेली आहे. आत्ता असं कळतं आहे की काही उशिरा काही ठिकाणी बंदोबस्तात गाड्या काढायचा प्रयत्न चालू होते आणि त्या गाड्या रात्री आल्या तर थोडंसं माल सकाळला असेल. पण आंदोलन वास्तविक अगोदर जाहीर झालं होतं दोन तारखेपासून तीन दिवसाचं, पण प्रत्यक्षात ते आजच सुरू झालं. म्हणजे उद्या ते थांबतंय चालू होतंय हे काही आम्हाला सांगता येत नाही. स तर उद्या जर आंदोलन राहिलं चालू तर मात्र प्रश्न आहे.